येत्या आठ दिवसात समशेरपूर मुथाळणे गर्दनी रस्त्याचे काम सुरू न झाल्यास अकोले तालुक्यातील मुथाळणे ग्रामस्थांचा अकोले तहसीलदार कचेरीसमोर उपोषणाचा इशारा. अकोले तालुक्यातील समशेरपूर विभागास अकोले शहरासाठी जोडणारा अतिशय जवळचा मार्ग म्हणून समशेरपूर मुथाळणे गर्दनी रस्ता ओळखला जातो. अतिशय वर्दळीच्या असणाऱ्या या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय दयनीय झाली असून काही ठिकाणी अर्धा ते एक फुटापर्यंतचे खड्डे पडले आहेत आणि रस्त्यावर रस्त्याची खडी उखडून रस्त्यावर नुसती खडीच खडी पसरली आहे. त्यामुळे दुचाकी, चारचाकी वाहन चालवणे मुश्किल झाले आहे. या रस्त्याने ये जा करणाऱ्यांना तर अक्षरशः मणक्यांचे आजार जडले आहेत. गेल्या चार महिन्यांपूर्वी सदर रस्त्याचे उद्घाटन होऊन सुद्धा सदर रस्त्याचे काम सुरू झाले नाही. यामुळे रस्त्यावर अनेक लहान मोठे अपघात होत आहे. सदर रस्त्याचे काम तातडीने आठ दिवसात सुरू करावे, अन्यथा मुथाळणे ग्रामस्थांच्या वतीने तहसीलदार कार्यालय अकोलेच्या समोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व विद्यमान उपसरपंच चक्रधर भीमाजी सदगीर यांचेसह युवा नेते दत्तू होलगीर, दगडू होलगीर, तुकाराम सदगीर, दिगंबर गोसावी, बाळू सदगीर तसेच ग्रामपंचायत सदस्य किसन होलगीर आदींनी दिला आहे. Tv News नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.
नमस्कार, मी मुथाळणे गावचा उपसरपंच चक्रधर भीमाजी सदगीर आणि अकोला तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक. या ठिकाणी सर्वप्रथम आपल्या न्यूज चॅनलचं शांताराम दराडे यांचं या ठिकाणी मुथाळणे ग्रामस्थांतर्फे आभार मानतो. त्यांनी आमच्या या ठिकाणी या रस्त्याची दखल घेतली. हा रस्ता मंजूर होऊन गेले सहा महिने झाले, याची वर्क ऑर्डर होऊन चार महिने झाली. मुख्यमंत्री सडकमध्ये हा मुथाळणे ते गर्दनी रोड मंजूर आहे आणि या मुथाळणे ते समशेरपूर हा महाराष्ट्र शासनाच्या बजेटमध्ये हा रोड मंजूर आहे. या ठिकाणी प्र मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत यांच्या अधिकारी वर्ग वर्क ऑर्डर होऊनही चार महिने झाले, ठेकेदाराला कोणतीही सूचना न देता या ठिकाणी पूर्ण आढळा ठरणारा हा वरदान रस्ता आहे आणि आमच्या लोकांना पूर्ण मुथाळणे आणि समशेरपूर आढळा पट्ट्यातल्या लोकांना इतका त्रास होतो अकोला जाण्यासाठी, पूर्ण रस्ता खराब झालेला आहे. शासनाला एक विनंती, येत्या आठ दिवसात काम चालू नाही केलं तर आम्ही सर्व मुथाळण्याचे ग्रामस्थ, एका ठिकाणी आढळा पट्ट्यातले ग्रामस्थ या ठिकाणी अको अकोले तहसील समोर या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. तातडीने हा रोड या ठिकाणी चालू करण्यात यावा. आम्हाला कोणती तक्रार करायची नाही, चांगल्या दर्जाचं काम व्हावं या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांची मागणी. एक प्रशासनाला विनंती, तातडीने अत्यंत खराब झालेला आहे आणि या ठिकाणी प्रशासनाने आम्ही गेले आ पंधरा दिवसापूर्वी मुख्यमंत्री सडक योजनेचं ऑफिस जे नगरला आहे, डी डी ऑफिसला त्या ठिकाणी निवेदनसुद्धा दिलेलं आहे. त्या ठिकाणी विनंती प्रशासनाला की या येत्या आठ दिवसात रोडचं काम चालू नाही झालं तर आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ ह्या अकोले तहसील समोर उपोषणाला बसणार आहे.
मी दत्तू उलगीर, ग्रामस्थ मुथाळणे. सदर जो रस्ता आहे हा रस्ता समशेरपूर, मुथाळणे, अकोले या सर्वांसाठी सोयीचा असून त्याची अत्यंत दुर्दशा झालेली आहे. गेली चार महिन्यापासून त्याची वर्क वर्क ऑर्डर निघालेली असून त्याचं काम अद्यापही चालू झालेलं नाही. सदर रस्ता हा समशेरपूर, मुथाळणे, अकोले हा समशेरपूर विभागातील लोकांना अकोल्याला म्हणजे तालुक्याच्या गावाला जाण्यासाठी सर्वात जवळून जोडला गेलेला रस्ता आहे आणि त्याच रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. सदर रस्त्याचं काम हे मुख्यमंत्री ग्राम सडकमधून मंजूर आहे, परंतु ठेकेदाराने अद्यापर्यंत ते चालू केलेलं नाही. सग सर्व ग्रामस्थांची हीच मागणी आहे का काम लवकरात लवकर चालू करून काम चांगल्या पद्धतीने करावं, अन्यथा हे काम आठ दिवसात चालू न झाल्यास आम्ही सर्व तहसील कार्यालयासमोर आंदोलन करू, उपोषणास बसू, अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे.